हॅलो दोस्तो, आजच्या कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे शेजाऱ्यांच मूल. प्रिया दररोज सकाळी अंगणात झाडांना पाणी घालायची. तिच्या घरासमोरच देशमुख काकांचं घर होतं. त्यांची सून मनीषा आणि तिचं चार वर्षाचं गोंडस मूल आरव. आरव दरवेळी अंगणातून धावत जायचा, प्रियाकडे पाहायचा आणि हसत म्हणायचा, आई. सगळे हसायचे. मनीषा म्हणायची, अगं हा सगळ्यांना आई म्हणतो गं. प्रिया हसत उत्तर द्यायची, छान आहे, आई म्हणणं म्हणजे प्रेमाचं चिन्ह. पण तिच्या मनात काहीतरी काहीतरी विचित्र हलायचं. आरवचा तो आवाज, आई, जणू तिच्या आतल्या रिकाम्या जागेला स्पर्श करून जायचा. प्रियाचं आयुष्य वरकरणी साधं होतं. पती अजय, नोकरी, छोटंसं घर, सगळं ठीक वाटायचं. पण आत खोलवर काहीतरी अपूर्ण होतं. कधी रात्री एकटी पडली की ती खिडकीबाहेर पाहत रडायची. अजय विचारायचा, काय झालं? ती हसत म्हणायची, काही नाही, थोडं थकलेय. पण खरं कारण दुसरंच होतं. आठ वर्षांपूर्वीच्या एका निर्णयाचं ओझं ती अजूनही वाहत होती. त्या काळी ती एका कॉलेजमध्ये शिकत होती. खूप बुद्धिमान, पण संवेदनशील. तिच्या आयुष्यात आला राघव. राघवच्या प्रेमात ती इतकी बुडाली की जग विसरली. पण नशिबानं खेळ केला. राघव एका अपघातात गेला आणि प्रिया गर्भवती होती. घरच्यांनी हा विषय समाजापासून लपवला. वडिलांनी सांगितलं, हे मूल आपण जगासमोर आणू शकत नाही, तू अजून लहान आहेस. तिच्या पोटातलं मूल, तिचं सगळं प्रेम, सगळं अस्तित्व. पण समाजाच्या भीतीपुढे तिचं प्रेम हरलं. तिनं ते बाळ एका दत्तक संस्थेत सोपवलं. त्या क्षणी ती कोसळली. त्या दिवशी ती आई झाली आणि त्याच दिवशी ती रिकामीही झाली. आता ती शांतपणे जगत होती, पण जेव्हा जेव्हा आरव हसायचा, तेव्हा तिच्या मनात काहीतरी हलायचं. त्याचे डोळे, चालण्याची ढब, सगळं काही ओळखीचं वाटायचं. एके दिवशी देशमुख काकू घर साफ करत होत्या. त्यांनी जुन्या फाईल्स बाहेर काढल्या. एक फाईल पडली आणि त्यातून काही कागद खाली घसरले. त्यात एक जुनं दत्तक प्रमाणपत्र होतं. त्यावर नाव वाचून प्रियाचा जीव गेला. आईचे नाव प्रिया साने, मूल आरव. तिनं हात थरथर कापत तो कागद उचलला. डोळ्यातून अश्रू ओघळले. तिला काही क्षण काहीच समजेनासं झालं. त्या रात्री प्रिया खूप वेळ रडत बसली. तिनं तो दिवस आठवला जेव्हा नर्सने बाळ उचलून नेलं होतं. ती वेळ तिनं पुन्हा जगली आणि पुन्हा कोसळली.
अजय खोलीत आला. "प्रिया, काय झालं? " तिनं काहीच उत्तर दिलं नाही. फक्त कागद पुढे केला. अजय वाचून स्तब्ध झाला. काही क्षण शांततेनंतर म्हणाला, "याचा अर्थ आरव तुझं मूल आहे." तिने मान डोलावली. "मला माहीत नव्हतं अजय. पण जेव्हा तो मला आई म्हणतो, तेव्हा काहीतरी ओळखल्यासारखं वाटायचं." दुसऱ्या दिवशी सकाळी ती मनीषाच्या घरी गेली. आरव खेळत होता. तिला पाहून धावत आला आणि म्हणाला, "आई." प्रिया थरथरली. ती मनीषाकडे पाहत म्हणाली, "मला एक गोष्ट सांगायची आहे." तिनं सगळं सत्य सांगितलं. तिचं आयुष्य, तिचा भूतकाळ आणि तो कागद. मनीषा गप्प बसली. काही क्षणांनी हळूच म्हणाली, "तुम्ही त्याची जन्मदात्री आहात, पण मी त्याची संगोपक आई आहे. मला हे ऐकून वाईट नाही वाटत. त्याला दोन्ही आई मिळाल्यात, एक जन्मानं, एक प्रेमानं." त्या क्षणी प्रियाच्या डोळ्यांतून अश्रू आले. ती खाली वाकली, आरवला मिठी मारली आणि हळूच म्हणाली, "आई इथेच आहे बाळा." आरव तिच्या गळ्यात हात घालत म्हणाला, "माझ्या दोन्ही आई." काही महिन्यांनी प्रिया आणि अजय दुसऱ्या शहरात गेले. पण दर महिन्याला ती आरवला भेटायला येत असे. त्याचं हसू, त्याचे बोल तिचं जग बनलं. एकदा मनीषाने प्रियाला पत्र दिलं, तो मोठा होईल तेव्हा हे पत्र त्याला द्यायचं. त्यात त्याच्या दोन्ही आईंचं सत्य आहे. त्या पत्रात पत्रात फक्त एवढंच लिहिलं होतं, "आरव, प्रत्येक आईचं प्रेम वेगळं असतं, पण सत्य एकच. तू आमच्या दोघींचं आयुष्य आहेस." त्या दिवशी प्रिया आरवच्या अंगणातून परत जात होती. आरव हसत म्हणाला, "आई, उद्या भेट ना." ती वळून पाहिले. डोळ्यातून अश्रू आले. हसत म्हणाली, "नक्की बाळा, आई कधीच दूर नसते." कधी कधी नातं रक्ताचं नसतं, तर आत्म्याचं असतं. आईपण हे फक्त जन्म देण्यात नाही, तर प्रेम देण्यातही असतं. आणि प्रियाने दोन्ही दिलं होतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.